चहा आणि कॉफी पिल्याने आपल्याला कोणकोणते तोटे होतात याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, चहा आणि कॉफी पिल्याने आपल्याला खूप सारे तोटे होतात हे माहिती असूनही आपण चहा आणि कॉफीचे सेवन करतो. तर मित्रांनो, आपल्याला तोटे कोणकोणते होतात? तर चहा कॉफी पिल्याने बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर पिंपल्स येण्याची समस्या जाणवते. हे कारण होते आपल्या शरीरातील उष्णता वाढते, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात. बऱ्याच जणांच्या शरीरातील उष्णता वाढल्याने इतरही त्यांना शरीरावर ॲलर्जी वगैरे पाहायला मिळते. सोबतच चहा आणि कॉफी जास्त पिल्याने कधीकधी पोट आपले लवकर साफसुद्धा होत नाही, अपचनावर याचा नक्कीच परिणाम होतो. सोबतच मित्रांनो, तुम्हाला सांगतो की कधीकधी आहे ना आपल्याला एकदम म्हणजे कधीकधी आपली कमजोरीसुद्धा वाटते. तर हे कशामुळे? तर आपण चहा आणि कॉफी पितो यामुळे आपल्याला जास्त जेवण जात नाही, त्यामुळे आपल्याला नक्कीच या गोष्टीसुद्धा जाणवू शकतात, म्हणजे शारीरिक कमजोरी. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा, चहा आणि कॉफी पिल्याने आपल्याला कोणकोणते तोटे होतात. हां, तुम्हाला लईच खूप आवडलं असेल तर 15 दिवसातून एकदा दोनदा चहा आणि कॉफी पिल्याने ठीक आहे, परंतु तुम्ही दररोज 2 ते 3 वेळा कधीही चहा आणि कॉफीचे सेवन करू नये नक्कीच मित्रांनो. आणि जर टाळता आले तर नक्कीच चहा आणि कॉफीचे सेवन तुम्ही पूर्णपणे बंद केले तरी चालेल.